Sindhudurg जिल्ह्याचे भाग्यविधाते आणि ज्यांचा नुकताच आपण वाढदिवस साजरा केला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार आदरणीय राणेसाहेब, पणन विभागाचे अतिशय तरुण आणि तडफदार असे मंत्री आदरणीय जयकुमार रावल साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, कुडाळ मालवणचे आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब, आदरणीय अनिल पाटील साहेब, खेबुडकर साहेब, मनीषजी दळवी, आंग्रे साहेब, राव राणेजी, अजितराव गोगटे, अभिजी नाईक, प्रभाकरजी सावंत आणि सर्वच मान्यवर, त्याचबरोबर इथं असलेले पणन संचालक आदरणीय कोकरे साहेब. काल मी राणेसाहेबांच्या वाढदिवसाला उपस्थित होतो. या जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाचं जीवनमान कसं उंचवायचं हे त्यांचं स्वप्न आहे आणि म्हणून जे या बाजार समितीच्या माध्यमातून घडणार आहे, निलेशजी आपल्या माहितीसाठी सांगतो की पहिली ज्यावेळेला राईस मिल घालायची होती मी कुडाळला घातली, सावंतवाडीला नाही घातली. आणि त्याच्यामुळे जे उपकेंद्र प्रस्तावित करतायत रावल साहेब, तर ते उपकेंद्रसुद्धा कुडाळमध्ये झालं पाहिजे, कारण तिथं राईस मिल आहे. आणि कलेक्टर साहेबांना सुद्धा सांगतो की इथला राईस हा जातो रायगडला भरडायला, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. आमच्याकडे जे जे तयार होतं त्याची प्रक्रिया इथंच झाली पाहिजे, नाही तर याच्या पुढच्या काळामध्ये इथं कोणी इन्व्हेस्टमेंट करणार नाही. राणेसाहेब आपल्यासाठी सांगतो की आपलं जे उत्पन्न आहे भाताचं हे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आहे, 30 क्विंटल प्रति हेक्टर आहे. परंतु आपल्या योजनेमधून आपण ज्यावेळेला स्त्री पद्धतीने भात शेती करायला सुरुवात केली त्यावेळेला आपल्या अनेक उत्कृष्ट काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी 150-150 क्विंटलपर्यंत भात काढलेला आहे. म्हणजे आता आपली ॲव्हरेज 80पर्यंत जायला काय हरकत नाही. तुमचं जे स्वप्न आहे की दुप्पट उत्पन्न करायचं तर ते खऱ्या अर्थाने होऊ शकेल. परंतु बाजार समितीचं सुद्धा नियोजन करत असताना ज्या ज्या ठिकाणी जे जे घडतं, कुडाळ तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त भात तयार होतो कुडाळ तालुक्यामध्ये, तर जसं मनीषजींनी सांगितलं तसं उपकेंद्र कुडाळला झालं पाहिजे आणि भातावरची जी प्रक्रिया असेल ती सगळीच कुडाळमध्ये घडली तर एक जिल्ह्याचा प्रत्येक भाग विकसित होऊ शकेल. जसं आपण मागणी केली की बांद्याला आम्ही 2 कोटी रुपये दिलेले सुद्धा होते राणेसाहेब, की त्या ठिकाणी आपण जे गोव्याला मासे जातात त्याचं होलसेल मार्केट असावं म्हणून, तिथं जागा उपलब्ध झाली नाही तर आपण एक पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये मुंबईला मीटिंग घ्या आणि ती जागा जर उपलब्ध झाली आणि कुडाळची जागा उपलब्ध झाली तर ह्याला सगळ्याला आपल्याला पैसे उपलब्ध करून देता येतील. तुळशीदास राणेसाहेब आपल्याला एकच सांगायचं आहे की भात त्याला तुम्ही आंब्याचा विषय काढता त्याला सगळ्या प्रक्रियासुद्धा याचमध्ये झालं पाहिजे. आपण काय करतो की पणन विभाग असेल तर तो वेगळं काम करतो, इंडस्ट्रीज डिपार्टमेंट वेगळं काम करतो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आंब्यावरची प्रक्रिया की मग तो आंबा ज्यावेळेला आपण पाठवतो त्याला त्याचं ग्रेडिंग असतं. आता आपण या ठिकाणी गोगटे साहेब बसलेले आहेत, एक्सरे मशीन्स दिलेले आहेत, त्या एक्सरेमधून ज्याला आंबा जातो त्याला त्यात साका आहे की नाही कळतो. अनेक प्रक्रिया हॉट प्रोसेस करायला लागतं. तर ह्या सगळ्या प्रक्रिया जर पालकमंत्री महोदय इथं झाल्या तर हे एक आंब्याचं केंद्र बनेल की आंब्यावर कुठल्याही वेगवेगळ्या मार्केटिंग बाजारात जात असेल आंबा, कलकत्त्याला पाठवायचा, दिल्लीला पाठवायचा, असंख्य पॉसिबिलिटीज आहेत. आणि ते व्यवस्थित नियोजन, आपण केवळ आलो भूमिपूजन केलं. राणेसाहेबांनी मला फक्त एकदा फोन केला की पैसे दिले पाहिजेत, दुसऱ्या दिवशी आम्ही ताबडतोब पैसे राणेसाहेब दिले. तुमचा शब्द सिंधुदुर्गमधला कोणी मनुष्य खाली पाडणार नाही, एवढं तुमचं कर्तृत्व आहे. आणि तुम्ही ज्या ज्या गोष्टी मला आठवतं की काही आता महिला मोठ्या संख्येने आहेत, जवळजवळ 20 वर्षापूर्वी त्यांनी महिलांसाठी ओरसला एक केंद्र सुरू केलं राणेसाहेबांनी, आणि ते स्वप्न आता आम्ही पूर्ण करतोय. म्हणजे तुमची जी जी स्वप्न आहेत राणेसाहेब, ही तुमच्यासाठी नाही आहेत, ही सर्वसामान्य लोकांसाठी आहेत, महिलांसाठी आहेत, शेतकऱ्यांसाठी आहेत. म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या 2 वर्षामध्ये तो मग आंब्याचा शेतकरी असेल, काजूचा शेतकरी असेल, भाताचा शेतकरी असेल, सगळ्यांसाठी काम केलं जाईल पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली, राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली. आणि जयकुमार रावल साहेब माझे अतिशय जवळचे सहकारी राहिलेले आहेत आणि आम्ही एकत्र कामसुद्धा केलेलं आहे आणि त्यांना अतिशय आवड ही विकासाची आहे आणि आंतरराष्ट्रीय दर्जावर नेहमी ते जात असतात परदेशामध्ये, तिथलं बघून येत असतात, त्याचं इम्प्लिमेंटेशन करत असतात. आपले आता पालकमंत्री हल्लीच हॉलंडला जाऊन आले, अतिशय चांगले असे नवीन उपक्रम ते या ठिकाणी राबवणार आहेत. तर हे सगळं करत असताना एक कार्यकर्ता म्हणून 100% राणेसाहेब आम्ही सगळेजण आपल्याबरोबर आहोत आणि आपण जे काय आपले स्वप्न आहेत, आपली अपेक्षा आहे की आपला 75वा वाढदिवस होण्यापूर्वी ही सगळी स्वप्न साकार झालेली आहेत. तर आता तीनही आमदार आणि तुम्ही स्वतः खासदार आहेत, एकाच ठिकाणी बसलोय आणि निश्चितपणे ही सगळी स्वप्न पूर्ण होऊन दे आणि त्याची सुरुवात आपण या मार्केट समितीपासून करताय, त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो. पालकमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो, तुळशीदास राणेसाहेब आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि निलेशजी, आमचा सगळ्याचा केंद्रबिंदू कुडाळ आहे. मी जरी सावंतवाडीला असलो आणि नितेशजी जरी कुडाळला असले, दोघांचे लक्ष फक्त तुमच्यावर आहे आणि त्याच्यामुळे 100% तुमच्या मतदारसंघा एवढा विकास कुठल्याही मतदारसंघाचा होणार नाही, एवढं मी आपल्याला या प्रसंगी सांगतो. मनापासून आपल्याला सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हॅलो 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 हॅलो, धन्यवाद माननीय दीपकभाई केसरकर.